नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Fashion n style या यूट्यूब चॅनलवर. सध्या बाजारात सर्वाधिक मागणी असलेली एक सुंदर आणि ट्रेडिशनल साडी म्हणजे अजरख प्रिंट लहरिया साडी. पारंपरिकतेला आधुनिकतेचा स्पर्श देणारी ही साडी महिलांच्या मनाला भावते आणि अनेकजण ही साडी खास प्रसंगांसाठी निवडत आहेत. ही लहरिया लुक साडी खास अजरख प्रिंट बांधेज डिझाईनमध्ये आहे. क्रेप सॉफ्ट सिल्क या मऊ आणि चमकदार मटेरियलमध्ये बनवलेली असल्यामुळे ही साडी नेसायला खूपच आरामदायक आहे. साडीला दिलेले हेवी लटकन तिच्या सौंदर्यात अजूनच चार चांद लावतात. पारंपरिक अजरख प्रिंट आणि लहरिया डिझाईनचा अनोखा संगम म्हणजे ही साडी. कोणताही सण समारंभ किंवा पारंपरिक कार्यक्रम असो, ही साडी प्रत्येक ठिकाणी उठून दिसेल. या साडीबरोबर ब्लाऊज पीस देखील मिळतो, जो साडीच्या पदरासारखाच कॉन्ट्रास्ट अजरख प्रिंटमध्ये आहे. जसा फोटोमध्ये दाखवलेला आहे अगदी तसाच उठावदार आणि मॅचिंग ब्लाऊज पीस तुम्हाला साडीसोबत मिळेल. ब्लाऊजचा हा कॉन्ट्रास्ट लुक साडीला अजूनच उठावदार बनवतो आणि पूर्ण लुकला एक परफेक्ट फिनिश देतो. इतकी सुंदर साडी आणि परफेक्ट कॉम्बिनेशन ब्लाऊज फक्त 699मध्ये मिळणं ही एक शानदार संधी आहे. जर तुम्हालाही खास लुक हवा असेल आणि ट्रेडिशनल वेअरमध्ये काहीतरी हटके ट्राय करायचं असेल तर ही साडी नक्की ट्राय करा. आजच ऑर्डर करा आणि तुमच्या वॉर्डरोबमध्ये एक खास कलाकृती जोडा. या साड्या तुम्ही मीशोवरून खरेदी करू शकता. खूपच ट्रेंड सुरू आहे. साड्या आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन साड्यांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.